जालना जिल्ह्यातील थार गावात बैलपोळा उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी गावचे सरपंच मल्हारी पठाडे, ग्रामपंचायत सदस्य नाना जाधव, मच्छिंद्र खरात आणि गावकरी मंडळी चोखाजी जाधव, भास्कर गाडेकर, बाबासाहेब खरात, परमेश्वर कान्होले, पुंजाराम खरात, चंद्रकांत बोरुडे, माजी सरपंच विलास पठाडे, उपसरपंच विजय गाडेकर, दत्तू गाडेकर, समाधान जाधव व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते अंकुश गाडेकर इत्यादी मान्यवर सहभागी झाले. पारंपरिक पद्धतीने बैलांना सजवून त्यांची पूजा करण्यात आली व पुरणपोळी त्यांना देण्यात आली. महिलांनी व युवकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतल्याने संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण पसरले. बैलपोळा हा शेतकऱ्यांचा सण असून शेतकऱ्यांचा विश्वासू साथीदार असलेल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असल्याने ग्रामस्थांनी सांगितले. जालना प्रतिनिधी प्रदीप जाधव.